नमस्कार. कर्क राशीचे राशी भविष्य ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे आणि आपले कुलदेवी देवतेचे नाम कमेंटमध्ये लिहा. ऑक्टोबर मासिक राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार हा महिना कर्क राशीच्या लोकांना मिश्रित परिणाम देऊ शकतो. या महिन्यात सूर्याचे भ्रमण तुमच्या तिसऱ्या घरात सतरा ऑक्टोबरपर्यंत राहील, जे सामान्यतः तुम्हाला अनुकूल परिणाम देईल. सतरा ऑक्टोबर नंतर सूर्याचे भ्रमण तुमच्या चौथ्या घरात क्षीण अवस्थेत असेल. अशा परिस्थितीत सूर्याकडून कमकुवत परिणाम मिळण्याची शक्यता आहे. मंगळाचे भ्रमण तुमच्या चौथ्या घरात सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत राहील, जे अनुकूल संक्रमण मानले जाणार नाही. सत्तावीस ऑक्टोबर नंतर मंगळ तुमच्या पाचव्या घरात स्वतःच्या राशी राहील आणि अशा परिस्थितीत मंगळ तुम्हाला मिश्रित परिणाम देऊ शकतो. बुधाचे भ्रमण तीन ऑक्टोबरपर्यंत कमकुवत असू शकते आणि तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत अनुकूल परिणाम देऊ शकते. यानंतर बुध काहीसा कमकुवत होईल. महिन्याच्या पहिल्या भागात गुरुचे संक्रमण बाराव्या घरात राहील, जे तुम्हाला अनुकूल परिणाम देण्यात मागे राहील. परंतु महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत गुरु तुम्हाला सरासरीपेक्षा चांगले परिणाम देऊ शकतो. त्याचवेळी शुक्र नऊ ऑक्टोबरपर्यंत तुमच्या दुसऱ्या घरात राहील, जो तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ इच्छितो. नऊ ऑक्टोबर नंतर शुक्र तिसऱ्या घरात निचांकी स्थितीत असेल, जो तुम्हाला मिश्रित परिणाम देऊ शकतो. म्हणजे शुक्र तुम्हाला काही चांगले आणि काही कमकुवत परिणाम देऊ शकतो. तुमच्या भाग्यस्थानात शनीचे संक्रमण प्रतिगामी स्थितीत असेल. अशा परिस्थितीत शनीच्याकडून फारशी अनुकूलता मिळण्याची आशा नाही. राहू तुमच्या आठव्या घरात गुरुच्या नक्षत्रात भ्रमण करेल, म्हणून बहुतेक प्रकरणामध्ये राहू कमकुवत परिणाम देऊ शकतो, परंतु कधीकधी काही प्रकरणामध्ये अनपेक्षितपणे अनुकूल परिणाम देखील मिळू शकतात. केतू शुक्राच्या नक्षत्रात सिंहाच्या दुसऱ्या घरात भ्रमण करेल, म्हणून बहुतेक प्रकरणामध्ये केतूकडून कमकुवत परिणामाचे संकेत आहेत. फक्त काही प्रकरणामध्ये विशेषतः नऊ ऑक्टोबर पूर्वी चांगले परिणाम देखील मिळू शकतात. तथापि बहुतेक प्रकरणामध्ये आपण राहू केतूकडून अनुकूलतेची अपेक्षा करू नये. अशा प्रकारे आपल्याला आढळते की हा महिना तुम्हाला मिश्रित परिणाम देऊ शकतो. म्हणजे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा महिना तुम्हाला अनुकूल आणि कमकुवत दोन्ही परिणाम देऊ शकतो, परंतु अनुभवाची मदत घेऊन आणि संयमाने काम करून तुम्ही अनुकूलतेचा आलेख थोडा चांगला करू शकाल. तुमच्या करिअर घरचा स्वामी मंगळ या महिन्यात बहुतेक वेळा तुमच्या चौथ्या घरात राहील आणि दहाव्या घराकडे पाहिल. जरी चौथ्या घरात मंगळाचे भ्रमण चांगले मानले जात नाही, परंतु करिअर घरचा स्वामी मंगळ करिअर घराकडे पाहेल, हा एक अनुकूल मुद्दा आहे. दुसरी अनुकूल गोष्ट म्हणजे बाराव्या घरात बसलेला बृहस्पती महिन्याच्या पहिल्या भागात तुमच्या करिअर घराचा स्वामी मंगळाकडे पाहेल. तिसरी अनुकूल गोष्ट म्हणजे महिन्याच्या पहिल्या भागात सूर्य तुमच्या तिसऱ्या घरात राहील, म्हणजे तुमचा वरिष्ठ किंवा बॉस तुमच्या पाठीशी असू शकतो. या सर्व कारणामुळे महिन्याच्या पहिल्या भागात संयमाने काम करणाऱ्या लोकांना चांगले परिणाम मिळू शकतील. विशेषतः नोकरी करणाऱ्या लोकांना या काळात खूप चांगले काम करता येईल. तथापि तीन ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर दरम्यान व्यवसाय करणाऱ्यांनाही खूप चांगले परिणाम मिळू शकतात.
परंतु कोणत्याही कामात घाई करणे चांगले मानले जात नाही आणि तुमच्या बाबतीतही ते मानले जाणार नाही. तसेच कामात किंवा नोकरीत काही गोष्टी सहन करणे देखील शहाणपणाचे मानले जाते. म्हणून सहन करण्याची क्षमता विकसित करून तुम्ही कामाच्या ठिकाणी अनुकूल परिणाम मिळवू शकता. परंतु महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत सूर्याचे संक्रमण तुमच्यासाठी अनुकूल राहणार नाही. तथापि गुरु तुमच्या पहिल्या घरात उच्च स्थितीत जाईल, जे तुमची बुद्धिमत्ता वाढवण्याचे काम करू शकते. परंतु तरीही जर सर्व ग्रहाची स्थिती एकत्रित केली तर महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत कामात किंवा व्यवसायात कोणत्याही प्रकारची जोखीम घेणे योग्य ठरणार नाही. जवळजवळ संपूर्ण महिना नोकरी बदलण्यासाठी अनुकूल मानला जाणार नाही. तुमचे दिलेले काम प्रामाणिकपणे पूर्ण करा आणि कोणाकडूनही प्रशंसाची अपेक्षा करू नका. असे केल्यास तुम्हाला अधिक चांगले समाधान अनुभवता येईल. आर्थिक बाबीबद्दल बोलायचे झाले तर या महिन्यात तुमच्या नफ्याच्या घराचा स्वामी नऊ ऑक्टोबरपर्यंत धन घरात राहील. आर्थिक बाबीसाठी ही चांगली परिस्थिती असल्याचे म्हटले जाईल. ऑक्टोबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीस नुसार या काळात तुम्ही चांगले उत्पन्न मिळवू शकाल, पण बचतही करू शकाल. तथापि या गोष्टी फक्त व्यावसायिकांना लागू होतील. नोकरदार लोकांना महिन्याच्या अखेरीस पैसे मिळू शकतील, परंतु हा काळ त्यांच्या वेतनवाढीसाठी किंवा भविष्यात वेतनवाढीची तयारी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर तुम्ही या काळात ते देखील मिळवू शकता. नऊ ऑक्टोबर नंतर धनघराचा स्वामी कमी होईल आणि शनी आणि मंगळाच्या संयुक्त दृष्टीचा नफ्याचा घरावर परिणाम होईल. यामुळे नफा मिळवण्यात काही मंदी येऊ शकते किंवा पैसे अडकू शकतात. म्हणून नऊ ऑक्टोबरपूर्वी आर्थिक बाबी सोडवणे चांगले होईल तरच तुम्हाला अधिक फायदा होईल. बचत घराचा स्वामी रवी सतरा ऑक्टोबरपर्यंत तुमच्या पाठीशी आहे आणि नंतर तो कमकुवत होईल आणि बचतीच्या बाबतीत मदत करू शकणार नाही. या काळात आधी वाचवलेले पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. म्हणून सतरा ऑक्टोबर नंतर तुम्हाला तुमच्या बचती आणि बचतीच्या पैशाबद्दल खूप शहाणे राहावे लागेल. संपत्तीचा कारक गुरु महिन्याच्या पहिल्या सहा माहीत बाराव्या घरात असेल आणि आर्थिक बाबतीत विशेष मदत करू शकणार नाही. महिन्याच्या दुसऱ्या सहा माहीत गुरु उच्च स्थितीत असेल, जो तुम्हाला काही अनुकूल परिणाम देऊ शकतो. अशा परिस्थितीत आपण असे म्हणू शकतो की ऑक्टोबर महिना तुम्हाला आर्थिक बाबतीत मिश्रित परिणाम देत आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ऑक्टोबर महिना तुम्हाला सरासरीपेक्षा मिश्रित किंवा काहीसा कमकुवत परिणाम देऊ शकतो. म्हणून या महिन्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल पूर्णपणे जागरूक राहावे लागेल. तुमचे खाणे पिणे खूप संयमी ठेवा आणि याची जाणीव देखील ठेवा, कारण तुमच्या दुसऱ्या घरात राहू केतूचा प्रभाव बराच काळ राहील. तथापि महिन्याच्या पहिल्या सहा महिन्यात आरोग्याचा कारक असलेल्या सूर्यग्रहाचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. परिणामी तुम्ही तुमच्या खाण्याच्या सवयीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करून चांगले आरोग्य उपभोगू शकाल. परंतु महिन्याच्या दुसऱ्या सहा महिन्यात जेव्हा आरोग्याचा ग्रह सूर्य, जो तुमच्या दुसऱ्या भावाचा स्वामी देखील आहे, तो कमी स्थितीत असेल तेव्हा तुमच्या खाण्याच्या सवयी बिघडू शकतात. त्याचा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. चौथ्या भावात मंगळाचे भ्रमण सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे आणि अशा परिस्थितीत दुखापत होण्याची भीती असू शकते. विशेषतः वाहने इत्यादीमुळे दुखापत होण्याची शक्यता आहे. म्हणूनच जर तुम्ही स्वतः गाडी चालवत असाल तर काळजीपूर्वक गाडी चालवणे उचित ठरेल. सत्तावीस ऑक्टोबर नंतर मंगळाचा नकारात्मक प्रभाव चौथ्या भागातून निघून जाईल आणि मंगळ स्वतःच्या राशीत जाईल. परिणामी आरोग्याच्या कोणत्याही समस्या उद्भवणार नाहीत. एकीकडे महिन्याच्या उत्तरार्धात सूर्याचे भ्रमण कमकुवत असेल, तर दुसऱ्या सहामाहीचे गुरुचे भ्रमण चांगले असेल. त्यामुळे या सर्व परिस्थितीत पाहता आम्ही असे म्हणू इच्छितो की ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा महिना आरोग्याच्या बाबतीत मिश्रित परिणाम देऊ शकतो. त्याचवेळी जर तुम्ही निष्काळजी असाल तर परिणाम कमकुवत असू शकतात. तर तुम्ही शिस्तबद्ध दिनचर्या पाळली तर तुमचे आरोग्य तुम्हाला तुम्हाला जास्त त्रास देणार नाही किंवा कोणतीही समस्या उद्भवण्याची शक्यता नाही. जर आपण ऑक्टोबर महिन्यातील तुमच्या प्रेम संबंधाबद्दल बोललो तर तुमच्या पाचव्या घराचा स्वामी मंगळाची स्थिती या महिन्यात अनुकूल मानली जाणार नाही. तुमच्या पाचव्या घराचा स्वामी मंगळ सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत चौथ्या घरात राहील, जो प्रेम संबंधामध्ये सुसंगतता देऊ शकत नाही. तथापि महिन्याच्या पहिल्या भागात गुरुचे आशीर्वाद मंगळावर राहतील, ज्यामुळे ज्ञानी लोकांना कोणत्याही अडचणींना तोंड द्यावे लागणार नाही. जरी मंगळाची स्थिती अनुकूल नसली तरी जो व्यक्ती संयम आणि शुद्ध भावनांनी संबंध राखतो त्याला गुरुच्या कृपेने प्रेम संबंधात कोणतीही समस्या येणार नाही. तुम्हाला अनुकूल परिणाम मिळो किंवा न मिळो, परंतु तुम्हाला प्रतिकूल परिणाम मिळणार नाहीत. त्याचवेळी सत्तावीस ऑक्टोबर नंतर मंगळ त्याच्या राशीत पाचव्या घरात येईल. ही स्थिती सुरक्षा देखील प्रदान करेल. म्हणजे तुमच्यात मतभेद होऊ शकतात, परंतु प्रेम संबंधात कोणताही ब्रेकअप होणार नाही. अशा प्रकारे आपण असे म्हणू शकतो की ऑक्टोबर महिन्यात प्रेम जीवन संपूर्णपणे सामान्य वाटत नाही, परंतु शहाणपणा दाखवून तुम्ही तुमचे नाते टिकवू शकाल. त्याचवेळी महिन्याचा पहिला भाग लग्नाच्या बाबतीत पुढे जाण्यासाठी अनुकूल मानला जाणार नाही. महिन्याच्या दुसऱ्या भागात गुरु तुमच्या पहिल्या घरात उच्च स्थानावर असेल आणि सातव्या घराकडे पाहिल, तसेच तो पाचव्या घराकडे पाहेल, जो लग्न आणि संलग्नाशी संबंधित गोष्टी पुढे नेण्याचे काम करेल. विवाहित जीवनाबद्दल बोलायचे झाले तर हा महिना विवाहित जीवनासाठी सरासरी किंवा सरासरीपेक्षा चांगले परिणाम देऊ शकतो. सातव्या घराचा स्वामीची स्थिती या महिन्यात फारशी चांगली राहणार नाही. तसेच सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत मंगळ तुमच्या सातव्या घराकडे चौथ्या नजरेने पाहत असेल. या दोन्ही परिस्थितीत अनुकूल मानल्या जाणार नाही. याशिवाय ऑक्टोबरनंतर शुक्र कमी स्थितीत असेल, ही देखील अनुकूल परिस्थिती नाही. परंतु महिन्याच्या दुसऱ्या भागात सौभाग्याचा कारक गुरुचा दृष्टिकोन तुमच्या सातव्या घरावर असेल, ज्यामुळे कोणतीही मोठी समस्या येण्यापासून रोखता येईल. या महिन्यात बहुतेक ग्रहांची स्थिती वैवाहिक जीवनासाठी अनुकूल नसेल, परंतु महिन्याच्या दुसऱ्या भागात गुरुग्रह तुम्हाला अनुकूल परिणाम देईल. जर महिन्याच्या पहिल्या सहा महिन्यात कोणत्याही प्रकारची समस्या उद्भवली आणि तुम्ही ती सोडवू इच्छित असाल तर महिन्याच्या दुसऱ्या सहा महिन्यात देवगुरु गुरुच्या कृपेने समस्या सोडवता येते आणि सुसंवाद निर्माण करण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. ऑक्टोबर महिना तुम्हाला कौटुंबिक जीवनात मिश्रित परिणाम देऊ शकतो. महिन्याच्या पहिल्या सहा महिन्यात दुसऱ्या घराचा स्वामी सूर्य अनुकूल स्थितीत असेल, म्हणजे सतरा ऑक्टोबर पूर्वी कुटुंब घराचा स्वामी तुम्हाला कौटुंबिक जीवनात चांगले परिणाम देऊ इच्छित असेल. शुक्राचे संक्रमण देखील नऊ ऑक्टोबरपर्यंत दुसऱ्या घरात राहील, यामुळे तुम्हाला अनुकूल परिणाम देखील मिळतील. तथापि राहू केतूच्या प्रभावामुळे किरकोळ गैरसमज दिसून येतील, परंतु बहुतेक प्रकरणात महिन्याचा पहिला भाग कौटुंबिक सुख, शांती आणि शांती राखण्यास मदत करेल. त्याचवेळी महिन्याच्या दुसऱ्या सहा महिन्यात काही कौटुंबिक समस्या येण्याचे संकेत आहेत. भावासोबतच्या संबंधाबद्दल बोलायचे झाले तर या प्रकरणात महिन्याचा पहिला भाग चांगला परिणाम देणार असल्याचे म्हटले जाईल. जरी भावंडाशी असलेल्या संबंधाचा कारक मंगळ जवळजवळ संपूर्ण महिना अनुकूल स्थितीत राहणार नाही, परंतु उर्वरित ग्रहांची स्थिती दर्शवित आहे की भावंडाशी असलेले संबंध संतुलित राहतील.
त्याचवेळी या महिन्याच्या घरगुती जीवनाच्या सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. या महिन्यात सुरुवातीपासून ते सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत चौ चौथ्या घरात मंगळाचे संक्रमण काही कौटुंबिक समस्या निर्माण करू शकते. चौथ्या घराचा स्वामी शुक्र देखील नऊ ऑक्टोबर नंतर कमकुवत स्थितीत असेल. अशा परिस्थितीत कोणत्याही प्रकारची जोखीम घेणे आणि तुमच्या क्षमतेनुसार घराशी संबंधित वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न करणे योग्य ठरणार नाही. वस्तू खरेदी करण्यासाठी आवश्यकतेपेक्षा जास्त खर्च करू नका. तसेच आवश्यक वस्तू खरेदी करण्यात निष्काळजी राहू नका. नंतरच तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतील. कारण विश्वासूपणे संतुलन साधून महिन्याच्या पहिल्या भागात गुरुची पाचवी दृष्टी तुम्हाला साथ देईल आणि तुम्हाला तुलनेने चांगले परिणाम मिळू शकतील. महिन्याचा दुसरा भाग काही नवीन समस्या निर्माण करू शकतो. त्यावर उपाय शोधण्यासाठी तुम्हाला वडीलधाऱ्यांची मदत घ्यावी लागेल. म्हणजेच महिन्याचा पहिला भाग घरगुती कामासाठी चांगला असेल, दुसरा भाग कमकुवत परिणाम देऊ शकतो. वडाच्या झाडाच्या मुळांवर गोड दूध अर्पण करा. गरजू लोकांना तुमच्या क्षमतेनुसार खाऊ घाला. महिला आणि मुलींचा आदर करत राहा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.